आई-वडिलांसाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आई-वडिलांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायलाच हवे. नंबर 1, रात्री जेवताना मुलासोबत गप्पा मारण्याची एक सवय लावा. नंबर 2, घरात मुलांसमोर आदळआपट करू नका, त्यांचा वाईट परिणाम मुलांवर होऊ शकतो. नंबर 3, रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल मुलांसोबत बोला. नंबर 4, मुलांना घालून पाडून बोलू नका, मुलं तुम्हाला हळूहळू अवॉइड करतील. नंबर 5, मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करून समजावून सांगा. काम चांगलं केलेलं असेल तर कौतुकसुद्धा करा. नंबर 6, मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. कितीही काम असले तरीही मुलांना लहानपणीचे बाबा आठवणारच, त्यामुळे फारसे पैसे कमवण्याच्या नादात लागू नका. नंबर 7, आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रेम व्यक्त करावे. नंबर 8, मुलं हे गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. नंबर 9, मुलादेखत कुठलंही व्यसन करू नका. नंबर 10, कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल कितीही लहान असेल तरीही प्रोसेस समजून सांगा. यावर मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. नंबर 11, मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. नंबर 12, आपल्या मुलांची गरज समजून घ्या. नंबर 13, ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना वडील म्हणून या. नंबर 14, मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. नालायका, गधडा वगैरे यासारखे शब्द वापरणे टाळा. नंबर 15, मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो. विशेषतः आई मुलांना काही ठराविक धोका घेऊ द्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल, जसे की झाडावर चढणे. नंबर 16, मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. उलट मुलं खोटं बोलायला शिकतात. नंबर 17, तू जर असं केलंस तर मी सोडून जाईल, तुला एकटं सोडून देईल असे मुलाशी कधीही बोलू नये. नंबर 18, मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक असावं. नंबर 19, यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असते. नंबर 20, मुलांच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. नंबर 21, समाजात घडणाऱ्या तरुण मुलं हत्या, आत्महत्या यासारख्या गोष्टी करतात. याचे मूळ लहान वयातील संस्कारावर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही वयाचे असले तरीही यावरून त्यांना अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्यास मदत होईल. नंबर 22, आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपण चांगले गुरु व्हा. आपल्या मुलांचे आदर्श बना. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर Like, Share नक्की करा. धन्यवाद.